नमस्कार मैत्रिणींनो, Nehas Recipeमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मेथीचे लाडू कसे बनवायचे ते बघणार आहोत. एकदम पौष्टिक आणि हेल्दी आपले असे लाडू आहेत. आता थंडीचा सीझन चालू आहे, सगळ्यांच्या लेडीज लोकांचे जास्त कंबर, पाय वगैरे बॉडी पेन भरपूर होतं. मग हे थंडीच्या सीझनमध्ये मेथीचे लाडू खाणे खूप जरुरी आहे. त्याच्यामुळे आपल्याला प्रोटीन, कॅल्शियम, विटामिन्स मिळतात. चला तर मग मेथीचे लाडू बनवूया, आपले हेल्दी असे मेथीचे लाडू. पण त्याच्यात तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब केला नसेल तर खाली लाईक, शेअर, सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे तेही क्लिक करा, म्हणजे ह्याच्या पुढचे जे जे माझे नवनवीन व्हिडिओ असतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. लाडूसाठी अर्धा किलो मेथी घेतली आहे मी, ती भाजायला घेतली आहे. एकदम मंद गॅसवर चांगली भाजायची आहे खरपूस. मेथी आपली छान भाजले, आता याला काढून घेते मी. आता त्याच कढईत मी रवा भाजते. अर्धा किलो मेथीला अर्धा किलोपेक्षा थोडा जास्त म्हणजे पावणा किलो रवा घ्यायचा आहे. कडू प्रमाण तुम्हाला चांगलं आवडत असेल मेथीचं तर अर्धा किलो घेतलात तरी चालेल रवा. छान रवा भाजून घेऊया. आपला रवा भाजतोय तोपर्यंत आपण ही मेथी आपली गरम आहे तोपर्यंतच मिक्सरला वाटून घेऊया आणि चाळून घ्यायचे चांगली पेस्ट करून, थोडी थोडी करून मिक्सरला वाटून घेऊया. मेथी छान आपली वाटली आहे, आता याला आपण चाळून घेऊया. अशी सर्व मेथीची पावडर आपण करून घेऊया चाळून. रवा पण आपला भाजतोय, त्यात तूप टाकूया. तूप टाकून त्याला खमंग भाजून घेऊया. तूप टाकून आपण खरपूस भाजून घेऊया. रवा आपला चांगला भाजून झालाय, आता काढून घेते त्याला मी. असं सर्व रवा भाजून घेते मी आपला अर्धा किलोचा.
सर्व अर्धा किलो रवा आपला भाजून झाला आहे. अर्धा किलो मेथी सर्व मिक्सरला बारीक चाळून घेतली मी वाटून, आणि त्यातलं हे थोडंसं जाडसर राहिलं आहे ते ठेवून देते लास्टचं. ते तुम्ही डोसा, इडली वगैरे करता तेव्हा पण हे भिजत मेथी घालता तेव्हा हे घालू शकता पूड, चांगली आहे ती, टाकून देऊ नका. आता हे सर्व पीठ आपण भाजून घेऊया तूप टाकून. रवा भाजला त्याच कढईत आता मी हे मेथीचं पीठ पण भाजून घेते. बारीक गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचे आहे. त्यात पण थोडं तूप टाकून भाजून घेऊया. 1 ते 2 चमचे तूप टाकायचे आहे. मिक्स करून घेते. अजून 2 ते 3 चमचे तूप टाकून मी छान भाजून घेते. एकदम बारीक पण आपले पीठ नाही झालं आहे, थोडं रवाळच टेक्स्चर आहे, भाजताना समजत असेल तुम्हाला. रंग पण बदलत चालला आहे आपल्या पिठाचा. पीठ आपलं भाजून झालं आहे. आता हे काढते मी. छान खरपूस भाजले पीठ, एकदम मंद गॅसवर भाजायचं आहे तूप घालून. सुगंध पण छान त्याचा सुटला आहे, अरोमा मेथीचा. आता हे काढून घेऊया आपण परातीमध्ये. त्याच कढईत हे वाटीभर तीळ घेतलेत मी, ते भाजून घेते. सफेद तीळ आहेत. तीळ पण चांगले भाजून झालेत आपले. आता याला काढूया. आता हे काजू घेतलेत मी 1 वाटी, ते भाजून घेते. 1 चमचा तूप टाकते ह्याच्यावर आणि भाजून घेते काजू. तूप टाकून भाजून घेऊया चांगले काजू खरपूस. काजू पण भाजलेत आपले चांगले. आता हे काढून घेते. आता त्याच कढईत आता 1 चमचा तूप टाकून हे बदाम आहेत आणि पिस्ता आहेत ते भाजून घेते. पिस्ता आहेत दोन्ही एकत्रच भाजते.
हे पण छान क्रिस्पी झालेत आपले बदाम आणि पिस्ता काढून घेते. आता हे मखाने घेतले 1 वाटी, ते भाजून घेते. ड्रायफ्रूट्स आपले सगळे भाजून झालेत. आता हे तूप ठेवले मी कढईत, त्यात हे डिंक थोडं थोडं भाजायचं आहे. असे सगळे फुलल्यावर काढून घ्यायचे. सर्व असं फ्राय करून घेते मी डिंक. मी 100 ग्रॅमचे असे 2 पॅकेटं घेतलेत मी, ते दोन्ही पण फ्राय करून घेणार आहे. हा ओवा 1 चमचा घेतला आहे, तो भाजून घेते. ओवा छान भाजला आहे आपला, काढून घेते. हे मनुका आहेत, 50 ग्रॅम मनुका आहेत, ह्या पण जरा गरम करून घ्यायचे आहेत. झाले आहेत गरम, आता काढून घेऊया मनुका. मखाने पण मिक्सरला थोडे फिरवून घेऊया भाजलेले. छान बारीक पेस्ट झाली आहे. हे फुलवलेले डिंक पण थोडे थोडे मिक्सरला फिरवून घेऊया, नाही तर असे हाताने पण बारीक केला तरी चालतं. चांगले फुललेत आपले. मिक्सरमध्ये थोडे फिरवून घेते मी. एकदाच असं फिरवायचं आहे, एकदाच फिरवायचं आहे, असा जास्त काय पेस्ट करायची नाही आहे. अर्धा किलो रवा घेतला आहे, मेथी टाकली भाजलेली अर्धा किलो त्यात. हा 1 किलो गूळ आहे, तो पण घालायचा आहे त्यात, आणि तिन्ही मिक्स करून घ्यायचे आहेत. मेथी, खोबरं आणि गूळ हे तिन्ही मिक्स करायचं आहे व्यवस्थित आणि ते मिक्सरला लावून घ्यायचं आहे. नंतर सर्व आपले ते भाजलेले जिन्नस आहेत, ड्रायफ्रूट्स वगैरे, ते नंतर वरून टाकायचे आहेत. हे आता तिन्ही आपण मिक्स करून घेऊया सर्व. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला गूळ गरम करायचं नाही आहे म्हणून हे प्रोसिजर करायचे आहे, डायरेक्ट मिक्सरला लावून. ड्रायफ्रूट्स पण ह्याच्यातच टाकले तर सर्व पेस्ट होईल ड्रायफ्रूट्सची वगैरे, म्हणून ते नंतर वरून टाकायचे. हे आधी लावून घ्यायचं आपल्याला मिक्सरला. हे सर्व मिक्स करून झाले. आता हे थोडं थोडं मिक्सरला वाटून घेते मी. हे असं सर्व वाटून घेते. छान वाटले, मिक्स झाले सर्व गूळ वगैरे. हे दुसऱ्यांदा घेतलं, असं सर्व मिक्स करून वाटून घेते. सर्व मिक्स केले आपण, हे छान सर्व मिक्स झाले, रवा, गूळ आणि मेथी. आता ह्याच्यात सर्व आपण जिन्नस टाकूया. हे अर्धा किलो खोबरं आहे, ते किसून भाजून घेतले मी, ते पण जरा जरासं मिक्सरला फिरवून घेते. असं दरदरीत वाटून घ्यायचे. आता या 3 वाटल्या आपण मिश्रण, त्यात हे खोबरं टाकूया वाटलेलं. मेथी, गूळ आणि रवा वाटले त्याच्यामध्येच हे खोबरं टाकायचं आहे. हे डिंक वाटले ते टाकूया त्यात, बारीक केले जरा मिक्सरला.
हे तीळ टाकूया 1 वाटी भाजलेले. बदाम आणि पिस्ता आहेत ते टाकायचे आहे. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे टाकायचे आहेत, कमी जास्त टाकलात तरी चालेल. हे ह्या मनुका आहेत त्या टाकायच्या आहेत. हे मखाना भाजून वाटले, त्याची पेस्ट केली आहे ती टाकते. ही वेलची पूड आहे, वेलची 10 एक होत्या, सर्व वेलचीच नाही, थोडीशी साखर टाकून वाटली ती म्हणून जास्त वाटते. ओवा 1 चमचा भाजून घेतला आहे तो टाकायचा आहे. थोडा त्याला चुरायचा आहे आणि टाकायचा आहे. हे 1 जायफळ आहे ते किसून घेतलं आहे मी, ते टाकते आहे. आता हे सर्व जिन्नस मिक्स करायचे आहेत. हे असं दोन हाताने सर्व मिक्स करायचं आहे. आता हे सर्व मिश्रण आपलं 2.5 ते 2.75 किलोचं झालं आहे. 2.5 ते 2.75 किलोचे आपले लाडू बनतील. खोबरं घेतलं आहे अर्धा, रवा अर्धा आणि मेथी अर्धा, 1.5 किलो झालं. आणि 1 किलो गूळ, 2.5 किलो आणि आपले ड्रायफ्रूट्स पाव किलो, आणि 2.75 किलोचं आपलं हे मिश्रण झालं आहे. सर्व मिक्स झालं आहे चांगलं. आता त्याचे लाडू बांधायचे आहेत. तुपाची गरज वाटली तरच तूप जरासं टाकायचं आहे, याला काही जरूरत नाही तुपाची. छान झालं आहे आपलं मिश्रण. असंच तुम्ही तयार करून पण ठेवू शकता डब्यात, जेव्हा तुम्हाला पाहिजे असतील तेव्हा लाडू थोडे थोडे पण बनवून खाऊ शकता. एकदम वळायचे तर एकदम पण बांधून ठेवू शकता. बिना तुपाचे पण आपले वळले जात आहेत लाडू, कारण भाजताना आपण भरपूर तूप टाकलं आहे. अर्धा किलो जवळजवळ तूप यूज केलं आहे आपण रवा आणि मेथी भाजताना. तुम्हाला गरज वाटत असेल तर थोडं थोडं तूप टाकून बांधू शकता. आता हे वळून घेऊया. हा असा एक लाडू बांधला आहे मी. आता सर्व लाडू असे बांधून घेऊया. असे आपले सर्व लाडू बांधून रेडी आहेत. एवढ्या सारणामध्ये आपले पूर्ण 150 लाडू तयार झाले.